आपला निर्णय जो बदलला तो आपल्या सध्याच्या वर्तमान काळाची गरजेची गोष्ट आहे, वर्तमान काळाच्या गरजेची जी गोष्ट आहे ती जाणून त्यांनी एक अतिशय उत्कृष्ट असा निर्णय घेऊन आपल्या नांदेडच्या जनतेसाठी एक म्हणजे सुवर्णसंधी प्राप्त करून दिली असं.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर ज्या पद्धतीनं स्वागत होते आहे त्या अनुषंगानं काही अंशी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर सुद्धा काही अंशी पाहायला मिळतो आहे. अनेक व्यापारी, अनेक छोटे मोठे व्यावसायिक असतील त्यांनी स्वागत सुद्धा केलं आहे. मी हडकोच्या आणि सिडकोच्या एकंदरीत ज्या भागामध्ये फिरतो आहे अतिशय आनंदामध्ये त्यांचं स्वागत केलं जात असतानाच या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात उबाठा गटाचे या ठिकाणी व्यंकोबाजी येडे आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया या अनुषंगाने आपण घेऊयात.
माननीय अशोकरावजी चव्हाण यांनी आज बारा एकच्या दरम्यान भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. ही बातमी आम्ही टीव्हीवर बघितलेली आहे. जवळपास महाराष्ट्रातल्याच नव्हे मराठवाड्यातल्या पण लोकांचा विश्वासघात संपूर्ण मतदारांनी जे आजपर्यंत त्यांना डोक्यावर खांद्यावर घेतलं, त्यांच्या बापापासून स्वर्गीय शंकररावजी चव्हाणाच्या पासून ते आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी प्रेम केलं त्या संपूर्ण लोकांचा विश्वासघात सन्माननीय अशोकरावजी चव्हाण यांनी केलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही ब्लॅकमेल करणारी पक्ष आहे. त्या ब्लॅकमेल करणाऱ्या पक्षाच्या पाठीमागं सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी जायला नाही पाहिजे होतं आणि तो त्यांचा निर्णय आहे, तो गेले, परंतु संपूर्ण मतदारसंघामध्ये किंवा मराठवाड्यात महाराष्ट्रात सबंध लोकांचा त्यांनी विश्वासघात केलेला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं साहजिकच हे एका घटक पक्षाच्या माध्यमातून कार्यपद्धती त्यांची होती, त्यामुळं ते निषेधार्ह त्यांच्या वतीनं त्यांनी चव्हाण साहेबांनी जो निर्णय घेतला हे चुकीचा आहे. कैलासवासी शंकररावजी चव्हाण यांनी सिडको वसवण्याच्या पाठीमागं किंवा मागच्या पन्नास साठ वर्षापासूनची जी पिढी या भागामध्ये वसवली, वाढवली, त्यामुळे त्यांनी घेतलेला निर्णय चुकीचा असल्याचं व्यंकोबाजी येडे यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिली आहे. माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे दिग्गज नेते अशोकरावजी चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या या सिडको भागामध्ये स्थानिक व्यापारी असतील, कार्यकर्ते असतील यांच्या काही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी जे व्यापारी आहेत त्यांची काय भूमिका आहे आपण जाणून घेऊ त्यांच्या मते.
अशोकराव चव्हाण साहेबांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाचं आम्ही समर्थन करताना साहेब जे मानतील ते धोरण, साहेब मानतील ते धोरण सदैव चव्हाण साहेबाच्या सोबत आम्ही.
त्यांनी आपल्या काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा व आमदारकीचा राजीनामा देऊन महाराष्ट्रातल्या सबंध काँग्रेस प्रेमींना एक मोठा का त्यांनी देऊन अचंबित निष्ठावंत कार्यकर्ते, ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांना एक अचंबित फटका बसला आणि आज त्यांचा पक्षप्रवेश बी जे पीमध्ये त्यांचा प्रवेश झाला. देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे माजी मुख्यमंत्री, यांच्या हस्ते त्यांचा आज भाजपमध्ये प्रवेश झाला. सर्वप्रथम मी आजही काँग्रेसचाच आहे, आणखी माझा कुठेही जाण्याचा आम्ही आम्ही संकल्प आम्ही केलेला नाही. आम्ही ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आम्ही काही एवढे मोठे नाही, पण मी साहेबांचा आहे, साहेबांचं मी कट्टर समर्थक करतो. साहेब माझे मी साहेबांवर आमचं नितांत प्रेम आहे, तर मी साहेबा साहेबांचं मनापासून स्वागत करतो की त्यांनी काय काय असे ना पण योग्य निर्णय घेतला असं मला वाटतं.
साहेब साहेबांना जो निर्णय घेतला आहे त्यांच्या पाठीमागे आम्ही आहोत.
या ठिकाणी आमचे पत्रकार बांधव आहेत, त्यांच्या सुद्धा अनुषंगाने एकंदरीत सिडकोचे नागरिक म्हणून त्यांची काय भूमिका असणार आहे, त्यांचं एकंदरीत साहेबांनी जे काही प्रवेश केला आहे, एकंदरीत भूमिका आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी जो बी जे पीमध्ये प्रवेश करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो नांदेडच्या विकासासाठी योग्य निर्णय आहे. आणि आज देशभर जे मोदीचं विकास कार्य चालू आहे त्याला नांदेडमध्ये सर्वांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांचं आम्ही पण स्वागत करतो. त्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे. यानंतर नांदेडचा पूर्णपणे विकास होईल.
प्रवेशानंतर कुठं आनंदाचं वातावरण तर कुठं चुकीचा निर्णय घेतल्याची भूमिका सुद्धा या ठिकाणी व्यक्त होते आहे. माझ्यासोबत आता देवरावजी टिपरसे, जे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्या पक्षाचे जिल्हा सरचिटणीस आपल्या या ठिकाणी सोबत आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आजच्या या एकंदरीत भारतीय जनता पार्टीत चव्हाण साहेबांच्या प्रवेशानंतरची?
जिल्हा सरचिटणीस आहे. आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र काम जिल्ह्यामध्ये करीत होतो आणि अशोक चव्हाण साहेबांना काँग्रेस पार्टीनं एवढे मोठे पदं दिले, एवढं त्यांना सगळं नांदेड जिल्ह्यामध्ये एक त्यांची एक हाती सत्ता होती, एकत्र सगळं त्यांना पक्षाकडून सगळं त्यांना काही मिळालेलं होतं, पण त्यांनी हे चुकीचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यांना हे काही मला तर वाटलं ना, आम्हाला माझं वैयक्तिक मत आहे की त्यांनी काँग्रेस सोडून जावं असं हे चुकीचं आहे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा लोकनेते म्हणून आम्ही ज्यांना गेली चाळीस वर्षापासून मी स्वतः ओळखतो, अशोकरावजी चव्हाण साहेब खरंच हे नांदेडचं एक वैभव होतं. आणि आज त्यांनी साडेबारा ते एकच्या दरम्यान भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. खरं म्हणताना हा साहेबांचा वैयक्तिक निर्णय होता, परंतु माझ्यासारख्या किंवा अनेक काँग्रेस कार्यकर्त्याला एक प्रश्न पडला की नेमकं आपण आता करावं काय, कारण काँग्रेस पक्षाची जी विचारधारा होती, काँग्रेस पक्षामध्ये जे काम करणारे लोक होते, तर एक काँग्रेस पक्ष एक धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून आमच्यासारखे तरुण काँग्रेस पक्षामध्ये काम करत होते. परंतु आज साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि जो दलित, मुस्लिम किंवा जो अल्पसंख्याक समुदाय आहे, तर बऱ्याच ठिकाणी कुठेतरी कुजबूज ऐकायला भेटत होती की साहेबांनी शेवटी काँग्रेस पक्ष सोडून नाही जायला पाहिजे होतं. पण साहेबांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि
आपली भूमिका, आपण त्यांचं स्वागत कराल, आपण काँग्रेसवासी आहात, राहाल का साहेबांसोबत असाल?
मी सिडको भागातील माजी काँग्रेस पक्ष प्रवक्ता होतो आणि माझी एक वैयक्तिक भूमिका अशी आहे की साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर सर्वप्रथम मी साहेबांना त्यांच्या पुढील कार्यकिर्दीसाठी शुभेच्छा देतो आणि साहेबांनी जो निर्णय आहे तर बऱ्याच काँग्रेस कार्यकर्त्यांना मान्य आहे, परंतु आणखीन बऱ्याच काँग्रेस कार्यकर्त्यांना तो अमान्य आहे.
या ठिकाणी दुसरे व्यावसायिक तथा काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, त्यांची काय भूमिका आपण त्यांच्याकडून ऐकूया.
निर्णय घेतला साहेबांनी घेतला तर काही हे नाही, आम्ही त्यांचं स्वागत करतो.
काय भूमिका आपली साहेबांच्या या पक्षप्रवेशाच्या अनुषंगाने?
साहेबांचं जे नांदेड जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये जे व्यक्तिमत्व होतं ते आजही कायम राहील असं मला वाटतंय. आणि विशेषतः त्यांनी जे केले तो तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्यांनी जे केलं ते ठीक आहे. आम्ही काही त्यांच्यावर काही हे करू शकत नाही, आम्ही निषेध करू शकत नाही. त्यांनी जो निर्णय घेतला ते बुद्धिजीवी आहेत, त्यांचं तेवढं आयुष्य गेलं काँग्रेसमध्ये, त्यांच्या वडिलांचंही गेलं, म्हणजे माननीय शंकररावजी चव्हाण साहेबाचं गोड धरून आज शंभर वर्षाचा जो इतिहास आहे जेमतेम तो थोडासा
म्हणजे एकंदरीत काँग्रेसचा मध्ये सोडून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर त्यांचं आपण स्वागत कराल.
एकं हो स्वागत.
या ठिकाणी व्यावसायिक राघोजी जोगदंड आपली भूमिका या ठिकाणी सिडको तसंच हडको या भागामध्ये माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांनी जो पक्षप्रवेश केलेला आहे त्याला मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जाते आहे. तर काही अंशी का होईना काँग्रेस विचारधारा मानणारे काही वर्ग असल्याचं सुद्धा बोललं जाते आहे. या ठिकाणी सराफा व्यापारी आपल्यासोबत आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण घेऊया, त्यांचं काय मत आहे याविषयी.
मी अतुल हलवटकर, इथल्या सराफ्याचा माजी अध्यक्ष असून अशोकराव साहेबांनी जे निर्णय घेतला ते नांदेडच्या विकासासाठी अत्यंत उपयोगी ठरेल असं मला वाटते. कारण आत्तापर्यंत काही विरोधकांचा विरोध आणि काही आपल्याच पक्षातल्या लोकांचा विरोध असं समजून नांदेडचा प्रोग्रेस ज्या हिशोबानं व्हायचा होता तो झाला नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकंदरीत दिनांक बारा फेब्रुवारी रोजी दुपारनंतर महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील अशा पद्धतीचा कयास लावला जात होता. त्यानंतर आज ही अधिकृत घोषणा नव्हे, त्यांनी भारतीय जनता पार्टीचे नेते, महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यासोबतच भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. एकंदरीत मी आज ज्या ठिकाणी उभा आहे ते नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या मतदारसंघामध्ये उभा आहे. त्या सिडको छत्रपती शिवराय पुतळा या ठिकाणी अद्यापपर्यंत तरी जे काँग्रेस पक्षाचे नेते अशोकरावजी चव्हाण यांना मानणारे होते त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीचा जल्लोष, आनंद या ठिकाणी व्यक्त झालेला अद्यापपर्यंत पाहायला मिळत नाही. नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी जवळपास सहा काँग्रेसचे नगरसेवक या ठिकाणी विद्यमान आहेत, ते अशोकराव चव्हाण समर्थक आहेत, परंतु अद्याप कुठल्याही पद्धतीचा जल्लोष, आनंद, उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, ढिगा पाटील.